सागू सुशा, तुका खाऊ काय नको?
अगे चांगलं लागतं.
चाय
बिस्किट का मध्ये.
तुका घेतलं पिऊक नको, चाय नको.
कर रहे हैं हम विराट कोहली के विश्व के सर्वोत्तम ओडीआई खिलाड़ी की बात कर रहे हैं, जो कि आपको दिखाई दे रहा है। बीच में एक ऐसा समय गया था कि जब उनको शतक उनसे रूबरू नहीं हो रहा था, लेकिन जब से ऑस्ट्रेलिया का दौरा आया है पहले।
नमस्कार मित्रांनो, दुपारी झोपलेलो त्याच्यामुळे व्हिडिओ बनवता नाही आला. आणि आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे, जिथे जत्रा आहे उद्या. आणि तिकडे आता मामाचं दुकान असतं खेळण्यांचं, तर ते दुकान आम्ही आता बांधायला चाललो आहे. तिथे मांडव वगैरे टाकूचा. मांडव टाकून झाल्यावरती मग उद्या सकाळी जाऊन आम्ही त्याची सेटिंग करणार. सामान जेवढा आणलेला खेळाचा त्या सगळा लावतो लाव. तर थंयच जाता सगळे बांबू बिंबू घेतला होता ते बघा. आणि सोबत माणसं पण आहेत, दाखवते किती मोठी मोठी माणसं आहेत. दिसतं ती आरू, बाबू, पिवा सगळे हत सोबत. दुसऱ्या दिवशी उद्या जत्रा ना आमची, जत्रेसाठी मग आम्ही आता मांडव घालू जातो. मंदिराजवळ गेल्यावर तुमका बाकीचा व्हिडिओ दाखवते. हे बघा मंदिर, सिद्ध सातेरी देवीचं मंदिर आहे. सध्या उद्या जत्रेचं आहे ना, त्याच्यामुळे सगळं काम चालू आहे, मंडप वगैरे घालायचा. मंडप डेकोरेटरवाले सगळे इलेले आहेत मंदिराचे. तर ही आमची जागा मंडप घालूची.
कसं मारतलंस जागा थोडं होय इथली.
जेवू घेवा आता आम्ही जेवताव. आरू जेवण वाटतं आमका. जेवू बसलो आम्ही. मसूरचा काला ना, भात, भाजी आणि कुरकुरे. जेव घेवा. बाबू पण आम्हाला जेवण वाटतोय आता. आणि पिवा आमची फॅशन करते. हा, हे बघा, हे बघा, इकडे, हे बघा, पळते पळते पळते.
बस इकडे.
चला जेव घेवा सगळ्यांनी.
व्हिडिओमध्ये.
पूजाने बनवलं जेवण एकदम स्पेशल. हा, मसूरची.
स्पेशल मसूर.
हा, स्पेशल स्पेशल मसूर, स्पेशल मसूर. चला जेवतो आम्ही, नंतर करतो. कसलं कालवण आहे रे ते? मसूर मसूर.
मसूर.
चला जेवायला बसा, जेवायला बसा. झाला जेवण बिवण. सुशांत आणि मी जरा वॉकसाठी इला होता, आता जाता घराकडे. आजच्या ब्लॉगचो एंड मी हयच करते. आणि उद्या जत्रेचो दिवस हा, तर उद्या दिवसभर धावपळ असतली, पण त्या धावपळीत जेवढं व्हिडिओ माका शूट करूक भेटत तेवढं मी शूट करीन. आणि जर काय रवला असत तर बघीन मी, थोडंफार एडिट करून काय ॲड करूक भेटत, फोटो बिटो ॲड करूक भेटले तर मी करीन. पण आजच्या दिवसाचो ब्लॉग जो आहे मी हयच एंड करते. चला झोपूया आता. रात्राकडे लवकर झोपतोच, 9 वाजले आताशे, पण आम्ही झोपाक जातो आता घराकडे. तुम्ही पण झोपा, काळजी घ्यावा. Bye bye, good night, take care. आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.